आज मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकांची रेसिपी शेअर करणार आहे. लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्यांच्यासाठी मोदक तर झालेच पाहिजेत. पण आजचे हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी तांदूळ, तांदळाची पिठी किंवा रवा, खवलेलं ओलं खोबरं यापैकी काहीही वापरलेलं नाही. तरी सुद्धा मोदक तुम्ही बघू शकता मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि कळ्या सुद्धा अप्रतिम पडलेल्या आहेत. नक्की मी हे मोदक बनवले तरी कशाचे हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला ते कळणारच आहे. पण त्याआधी तुम्ही बघू शकता की हे मोदक खूप जास्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आतमध्ये सारण सुद्धा भरपूर भरलेलं आहे आणि मोदकाची पारी सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी आहे. चला तर मग उकड वगैरे न काढता ओलं खोबरं किंवा तांदूळ, तांदळाची पिठी, रवा काही न वापरता उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मोदकांसाठीचं सारण बनवून घेऊ. आधी सांगितल्याप्रमाणे सारण बनवण्यासाठी आपण ओल्या नारळाचा वापर करणार नाही, तर ओल्या नारळाच्या ऐवजी आपण इथे खोबरं किस वापरणार आहोत. याला डेसिकेटेड कोकोनट असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे मी हे एक वाटी घेतलेलं आहे. झटपट तुम्हाला सारण बनवायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. खोबरं किस हे खूप जास्त कोरडं असते, तर याला हलकासा ओलसरपणा येण्यासाठी यामध्ये मी पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. पाव वाटी पाणी या खोबरं किसमध्ये छान एकत्र करून घेऊ आणि नंतर परत यामध्ये आपल्याला पाऊण वाटी दूध सुद्धा टाकायचं आहे. परत एकदा दूध सुद्धा आपल्याला या सुक्या खोबऱ्याबरोबर छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी दूध आणि पाणी दोन्ही वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही फक्त पाण्याचा वापर करू शकता किंवा फक्त दुधाने सुद्धा हे खोबरं किस पूर्ण भिजवून घेऊ शकता. दूध आणि खोबरं किस मी हातानेच छान एकत्र करून घेतलेलं आहे. दिसताना हे कोरडं कोरडं दिसते, पण हे पूर्ण ओलसर झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त पाच मिनिटासाठी याला दुधाबरोबर भिजत ठेवायचं आहे. पण जर तुम्हाला घाई असेल किंवा पटकन मोदक बनवायचे असेल तर भिजत वगैरे नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल. डायरेक्ट तुम्ही याचं सारण बनवून घेऊ शकता. पाच मिनिट खोबऱ्याचं किस मी दुधाबरोबर भिजवून घेतलेलं आहे. भिजल्यामुळे आधीपेक्षा थोडंसं कोरडं सुद्धा होतं. आता आपण लगेचच सारण बनवायला घेऊ. सारण बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा खसखस टाकायचा आहे. मंद आचेवरती हे खसखस आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत किंवा अगदी तीस चाळीस सेकंद परतून घ्यायचं आहे. इथे खसखस भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे एक चमचा तूप सुद्धा टाकून घेऊ शकता. इथे तूप चांगलं वितळलेलं आहे. आता यामध्ये पाणी आणि दुधामध्ये भिजवून घेतलेलं खोबऱ्याचं किस टाकायचं आहे आणि हा खोबऱ्याचा किस आपल्याला अंदाजे तीस ते चाळीस सेकंद मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. मोदक झटपट बनण्यासाठी इथे मी खोबरं किस वापरलेला आहे. तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने सारण बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये खोबरं किस न वापरता ओलं खोबरं वापरू शकता. खोबरं किस मी तीस चाळीस सेकंद छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ शक्यतो किसून घ्यायचा किंवा सुरीने बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो लगेच एकजीव होतो.
खोबरं किस बरोबर गूळ छान एकत्र करून झालेला आहे आणि सारणाचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी ओला नारळ वापरून येतो तसाच आलेला आहे. यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकून घेऊ. तर इथे मी अर्धा चमचा एवढी वेलची पावडर टाकलेली आहे. सारण आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी इथे मी थोडंसं जायफळ सुद्धा यामध्ये किसून टाकत आहे आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर सुद्धा टाकू शकता, त्यामुळे सारण खूप जास्त चविष्ट बनते. पण आता माझ्याकडे सुंठ पावडर नाही आहे त्यामुळे मी नाही टाकली. इथे आपलं सारण होत आलेलं आहे, त्यामुळे सर्वात शेवटी परत अर्धा चमचा तूप यामध्ये टाकून घेऊ आणि या सारणामध्ये छान एकत्र करून घेऊ. खसखस भाजण्यापासून ते एक सारण पूर्ण होईपर्यंत गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाही, तर मंद आचेवरतीच हे सारण बनवून घेतलेलं आहे. मंद आचेवरती बनवलेलं सारण हे मस्त रसरशीत होते आणि जरा देखील कडक किंवा कोरडं होत नाही. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे, याला मी एका वाटीमध्ये काढून घेते. सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर इथे गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये दीड वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. इथे पाण्याला उकळी आलेली आहे तर लगेच गॅस बंद करून घेऊ आणि हे उकळतं पाणी आपल्याला मोदकाच्या वरची पारी बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आज आपण तांदूळ, तांदळाची पिठी किंवा रवा न वापरता मैदा वापरणार आहोत. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आज आपण मैद्याची पारी बनवणार आहोत. या मैद्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. इथे मी घट्टच तूप वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वितळून सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता किंवा पाणी गरम करत असताना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे अर्धा चमचा तूप टाकून घेऊ शकता, म्हणजे पाण्याबरोबर ते छान वितळलं जातं. मैदा आणि तूप मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकून उकळवून घेतलेलं दीड वाटी पाणी टाकायचं आहे. मैदा भिजवण्यासाठी खूप जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे दोन वाटी मैद्यासाठी मी इथे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तर सर्व पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही हा मैदा पूर्ण भिजवून घेऊ शकता. मैदा भिजवण्यासाठी आपण उकळतं पाणी वापरलेलं असल्यामुळे आधी चमच्याने मैदाबरोबर छान एकत्र करून घ्यायचं आणि थोड्या वेळाने हाताला चटका वगैरे लागणार नाही असं वाटलं की हाताने ही कणिक किंवा हा मैदा भिजवून घ्यायचा. इथे माझा मैदा भिजवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्त मऊ भिजवलेला आहे किंवा सॉफ्ट भिजवलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त पाचच मिनिटांसाठी हा मैदा आपल्याला मुरवत ठेवायचा आहे. जवळपास पाच मिनिट झालेले आहे. मैदा मी छान मुरवून घेतलेला आहे. परत एकदा दहा ते पंधरा सेकंद हा मैदा आपण छान मळून घेऊ. इथे आपली ही मैद्याची कणिक मोदक बनवण्यासाठी तयार झालेली आहे. मैद्याची कणिक ही चिकट असते, हाताला चिकटते, त्यामुळे थोडासा सुका मैदा सुद्धा बाजूला घ्यायचा. आता आपण लगेचच मोदक बनवायला घेऊ. तर तुम्हाला ज्या साईजचे मोदक बनवायचे आहेत त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. आज मी मध्यम आकाराचे मोदक बनवणार आहे, तर छोट्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा घेतलेला आहे. या गोळ्याला पोळपाटावरती गोल गरगरीत आकार द्यायचा. मैद्याचा गोळा आहे तर तो पोळपाटाला चिकटू शकतो, त्यामुळे सुका मैदा सुद्धा यावरती टाकायचा आणि दोन्ही बाजूने लावून घ्यायचा आणि लाटण्याने या मैद्याची आपल्याला पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे.
इथे माझी मैद्याची पुरी लाटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्त पातळ अशी लाटून घेतलेली आहे, पण खूप जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत अगदी हलकीशी याला जाडच ठेवायची. आता ही मैद्याची पुरी हातावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घ्यायची आणि याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडताना अंगठ्या बाजूचं जे बोट आहे ते पारीच्या आतमध्ये ठेवायचं, अंगठा आणि मधलं बोट हे पारीच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक बोटाच्या अंतरावरती आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त कळ्यांचा हा मोदक बनवायचा असेल तर तुम्ही अगदी अर्ध्या अर्ध्या इंचावरती सुद्धा याच्या कळ्या पाडून घेऊ शकता. सारण भरण्यासाठी इथे वाटी तयार झालेली आहे. या वाटीमध्ये भरपूर सारण भरायचं किंवा जितकं बसेल तितकं सारण भरून घ्यायचं. या मोदकांमध्ये जेवढं जास्त सारण भरलं जाणार तेवढेच हे मोदक खायला अप्रतिम लागतात. सारण भरून झाल्यानंतर अगदी हलक्या हलक्या हाताने वरच्या बाजूने याला बंद करून घ्यायचा आणि मोदकाचा आकार द्यायचा. तुम्ही जर दुसऱ्या हाताने खालच्या बाजूने याला बंद करण्याचा प्रयत्न केला तर कळ्या ह्या मोडू शकतात आणि हव्या तशा होणार नाहीत. इथे आपला एक मोदक बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने उरलेले मोदक सुद्धा मी बनवून घेते. इथे मी सात मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मोदकांना कळ्या सुद्धा खूप सुंदर पडलेल्या आहेत. मस्त सुंदर सुबक असा पांढरा शुभ्र आपला मोदक इथे तयार झालेला आहे. उकडीच्या मोदकांपेक्षा मैद्याच्या मोदकांना कळ्या पाडणं हे खूप सोपी जातात. आता आपण हे मोदक वाफवून घेऊ. तर वाफवण्यासाठी इथे गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. या पातेल्यावरती एक चाळण ठेवलेली आहे आणि त्यावरती एक पांढरा कापड ठेवलेला आहे. कापड मी ओला करून ठेवलेला आहे. आता यावरती एक एक करून सर्व मोदक ठेवायचे आणि यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिट हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. हे मैद्याचे मोदक असल्यामुळे चिरायची अजिबात भीती राहत नाही. तुम्ही पाच मिनिटापेक्षा जास्त सुद्धा वाफवून घेतले तरी मोदक हे परफेक्टच वाफवले जाणार, अजिबात चिरणार वगैरे नाहीत. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी या पद्धतीने मोदक वाफवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यामध्ये तुम्ही मोदक वाफवून घेऊ शकता. इथे मी जवळपास पाच मिनिट हे मोदक छान वाफवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की मस्त हे मोदक आपले इथे वाफवून झालेले आहेत. इथे आपले बाप्पाच्या प्रसादासाठी आणि नंतर आपल्याला खाण्यासाठी मोदक तयार झालेले आहेत. ते सुद्धा तांदूळ किंवा तांदळाची पिठी, रवा, ओलं खोबरं न वापरता. थोडक्यात काय तर खोबरं किस आणि मैद्याचे उकडीचे मोदक खाण्यासाठी तयार, ते सुद्धा उकड वगैरे न काढता. ज्यांना तांदळाच्या पिठीचे उकडीचे मोदक जमत नाहीत त्यांनी अशा पद्धतीने मैद्याचे उकडीचे मोदक नक्की करून पहा. अगदी पहिल्या प्रयत्नातच तुम्ही सुंदर सुबक असे मोदक बनवू शकता. मग तुम्हाला आजचे हे खोबरं किस आणि मैद्याचे मोदक कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. वेगळ्या पद्धतीने बनवलेले हे उकडीचे मोदक आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब करा.